नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकत आहात की मस्तपैकी आपण गावातल्या रोडवरून चाललेलो आहे. मेहवनीला आणायसाठी चाललेलो आहे. आपली इलेक्ट्रिक गाडी आहे, त्यामुळं काही विषयच नाही. तर मेहवनीला आणायला चाललो आहे. मेहवनीला म्हटलंय आवरून बस, मी न्यायला येतो. तर बघूया ती आवरल्या काय. गावाकडचा रोड आहे, गावाकडची माणसं, एक वेगळाच आनंद असतोय. ह्या रोडवरून जाताना देखील मन इतकं प्रसन्न होतंय की माणसाला जो असलेला थकवा सगळा तुमचा जाणार. तर बघत असशीला मी एकदम निवांत चाललोय बघा. इलेक्ट्रिक गाडी आहे आपली, बघितलं असशील आपली इलेक्ट्रिक गाडी आहे, पण निवांत चाललोय. ही गावाकडची घरं, गावाकडची माणसं तुम्ही बघत असशील. तर बघूया पुढं काय काय आपल्याला गावाकडच्या रोडला काय काय दिसतंय ते. हा गावाकडचा रोड एकदम असा अतिशय छान आहे. आणि ह्या रोडवरून जाताना खरं सांगू मला काय कंटाळा येत नाही, अजिबात कंटाळा येत नाही. मी निवांत गाडी मारत चाललेलो. आपल्या गाडीचं स्पीड 30-32 या स्पीडनं गाडी चालू आहे आपली. आणि हे भाताचं रान बघू शकता, हे भात लावलाय इथं. तर छान वाटतं. तिकडं ऊस दिसत आहे मागं. हे तुमचं सोयाबीन आहे, हे इकडं पण सोयाबीन लावलेलं आहे शेतकऱ्यांनी. तर एकंदरीत जर तुम्ही शहरामध्ये राहताय आणि शहरामधल्या ट्रॉफिकला जर कंटाळला असाल आणि तिथल्या कर्कश आवाज साऊंडला, तर खरंच एकदा गावाकडं तुम्ही वेळ काढून आपल्या गावाकडे जायत जावा, फिरत जावा. छान वाटतंय, मन प्रसन्न होतंय आपलं. बघा हा ऊस आलाय. वा, किती शेतामध्ये पण शेतकऱ्यांचं भरपूर कष्ट असतंय. आपल्याला दिसतंय तेवढं सोपं नसतंय. प्रत्येक प्रत्येक कामात खरं म्हटलं तर कष्ट आहेत. असं काय नाही की बाबा ह्या एकाच कामात, आज प्रत्येक ठिकाणी कष्टाशिवाय पर्याय नाही. हे बघा भात किती छान आलाय. ती नारळाची झाडं शेतकऱ्यांनी किती छान प्रकारे एका ओळीनं लावल्यात तुम्ही बघू शकता. आणि तिकडे आत भुईमुंगाची शेती आहे ही, म्हणजे आपला शेंगदाणा. गावाकडची लोक बघा कशी निवांत गप्पा मारत उभारू शकतात. तसे सिटीतल्या लोकांना थोडा वेळ देखील आपल्याला असं गप्पा मारायसाठी वेळ मिळत नाही. तसे गावाकडे निवांत लोक आपली वेळेवर सगळ्या आवरून वगैरे त्यांनी त्या कामातून वेळ काढून आपल्या सहकाऱ्यांना देखील वेळ देतात. ते सिटीमध्ये आता कुठंतरी हे सगळं दुर्लभ होत चाललेलं आहे. हा रोड बघा कसा वाटतोय, कोकणात आल्यासारखं वाटतंय हा नाही.
हा बघा, आता इथं गाव चालू होते. हे नागाव आहे. हे इथं पुढे लिहिलेलं आहे नंदगाव 2 किलोमीटर. नागाव नंतर नंदगाव. गावाची नावं पण एकदम अँटिक आहेत, तुम्ही बघू शकता. हे गावाकडचा रोड आपला, बैलगाडी दिसते इथं. हे नागाव आहे. तर लोक पण इथं सिटीसारखी घरं झालेत. बंगलं बघा तुम्ही, भरपूर असे बंगले आहेत लोकांचे. इथं बंगल्याचं काम चालू आहे. तर सगळे खेडेगाव आहेत ते सगळे सिटीमध्ये मोडत चाललेले आहेत आता. आणि हे गावाकडेचे असे दृश्य आपल्याला परत बघायला मिळतील नाही मिळतील काय माहीत. तर इथं तुम्ही समोर पुढे बघू शकता की एक पारंपरिक पद्धतीने शेळीचं पालन केलेलं आहे इथं. हा शेळ्यांना ठेवले. आता कसं आहे, खेडेगावात असा व्हिडिओ जर करत्याला दिसलं तर लोकांना वेगळंच वाटतंय की बाबा काय करायला आहे, कारण इथं आधी चोरं सुटल्यात आणि त्यात पोरं पळवून आल्यात म्हणून आम्हालाच कुठेतरी बडवून काढतील. त्यामुळं हे बघा गावाकडची लोक कशी अजून देखील इकडं लोक सायकलला प्राधान्य देतात जास्तीत जास्त. हे देखील आनंदाची गोष्ट आहे. आणि इथली लोक, खेडेगावातली लोक जास्त काळ त्यामुळेच हे राहतात, कारण त्यांचा व्यायाम असतो, जास्त जगतात. 80, 85, 90, 100 क्रॉस केलेले भरपूर आहेत. हे बघा गावाकडचे लोक कसे झाडाखाली निवांत बसले आहेत. हे बघा नागावचं मंदिर, वीरदेव मंदिर आहे हे. हा नागावचा चौक, तिथून उजव्या हाताला वळालो की आपल्याला नंदगावला जाता येते आणि पुढे गेला असता तर तो रोड तिकडं ह्याला गेला. तर हा नंदगाव चा रोड. गावाकडे बघा भावा भाऊ कशी एकसारखी बंगलं बांधून राहिल्यात. तसं सिटीमध्ये बघायला मिळत नाही. एक भाऊ पुण्याला, एक भाऊ बेंगलोरला, तसं नाही. इकडं गावाकडं तिघा भावांची एकसारखी घरं. ट्रॅक्टर बघा वॉश करत आहे ट्रॅक्टर बघा. आपल्याला गाडी धुवायला वेळ नाही, इकडे ट्रॅक्टर धुवत आहेत, ते पण वॉशिंग सेंटरवर. इकडे बघा गावातल्या महिला कशा चर्चा करत आहेत. घरं पण तिकडे चांगले आहेत गावाकडची. आता चांगले ऊसाचा पैसा येतोय, मोठे मोठे रानात त्यांचं. आपल्या सिटीसारखं नसतं इथं की बाबा एक गुंठ्यात घर तेवढंच 1 BHK. इथं बाबा सगळं एकरात असतंय, अर्धा एकरात बंगला असं असतंय, एकरमध्ये असतंय. आपलं सगळं छोटंसं अवघं. हे गावाकडचं कसे दृश्य आहे ती, हे अशी दृश्य बघायला मिळत नाहीत. ही कोल्हापूर जिल्ह्यातले करवीर तालुक्यातली दृश्य बघतोय आपण.
तर हे रोड्स आहेत, एकदम मन प्रसन्न करेल तुमचं असे रोड आहेत. एकदम रिलॅक्स चाललेलं आहे. मी गावाकडची लोक एकदम निवांत आहेत. काही जरी झालं तरी तुमच्या एका हाकेवर पळून येणार तुमच्याकडं तुम्हाला मदत करण्यासाठी. असे गावाकडच्या लोकांचा स्वभाव असतोय. आणि तुम्ही बघू शकताय की इकडं ऊसाचं प्रमाण जास्तीत जास्त ऊसाचं प्रमाण आहे, कारण इथं पाणी मुबलक आहे. त्यामुळं शक्यतो ऊस आणि भात. बघा इथं भात केलेला आहे, हे भात केले जाते इथं. तर एकंदरीत आता नंदगाव आलेलं आहे. नंदगाव मगाशी आपण बघितलेलं 2 किलोमीटर होतं, आता नंदगाव आलेलं आहे. आता नंदगावात आपण जातोय. अहो काही बिल्डिंग बघा, कोण म्हणतंय की बाबा खेडेगावातली लोक अडाणी आहेत आणि बाबा काय पैसे नसतात. हे बघा, हा असा सिटीमध्ये बंगला तुम्हाला दिसेल. हे जे आसपास आहे हे ते शेड बघा, दारात किती जागा आहे, हे सगळं. तर असं आहे. काय काय रे, हाय करा. हा, तर ही लहान मुलं खेळत आहेत तिथं, तुम्ही बघितला. तर हे सगळं गावाकडचा रोड आहे आणि हे असं बेसमेंट केलेलं आहे बिल्डिंगच्या खाली गाड्या वगैरे लावण्यासाठी. नारळाची झाडं दिसत आहेत. एकदम कोकणात आलेला अनुभव होतोय. हे बघा, खेडेगावामध्ये पण वॉशिंग सेंटर्स आता भरपूर झाले आहेत. 100 मीटर, मला वाटतं 300 मीटर आपण आलोय तर दुसरं वॉशिंग सेंटर दिसत आहे. तर असे रोड्स आहेत. तर आता नंदगाव गाव चालू झालेलंच आहे, पण तुम्ही बघू शकता नंदगावमध्ये किती मोठ्या प्रमाणात तिकडे बिल्डिंग बघा, मोठ्या प्रमाणात आता सगळे RCC घर बांधत आहेत स्लॅबची मोठमोठी. तर सांगण्याचा मुद्दा एवढाच की खेडेगाव आता सुधरत आहेत. खेडेगावाला तुम्ही असं समजू नका की बाबा खेड्यातलं येडं येडं, आपण सिटीतले येडे झाल्यात आणि खेडेगावातले आता पुढे गेल्यात. त्यामुळं हे लक्षात ठेवा. अवघा वडा किती छान आहे, म्हणजे त्यांनी दोन्हीचा अनुभव घेत आहेत. अवघा हा पाणी आहे तिकडे दिसत असेल. अवघा जनावर धुवत आहेत, लोक धुणं भांडी करत आहेत. तर एकंदरीत असे दृश्य तुम्हाला डोक्यावरनं बुट्टी वगैरे घेऊन जात्याला फक्त तुम्हाला खेड्यातच दिसणार. इकडे JCB बंगलं तुम्हाला दिसत आहेत, हे सगळं आहे तिकडं. तर एकंदरीत बघायचं तर खेडेगावात आनंदच वेगळा. ही शाळा बघा, ही मराठी शाळा आहे. माझी शाळा सुंदर शाळा विद्या मंदिर नंदगाव. छान असं आहे शाळा, निसर्गरम्य शाळा आहे. ग्राउंड पण भरपूर लाभलेला आहे याला. हे बघा, हे मंदिर आहे, दत्त मंदिर नंदगावचं. तर बघू शकता तुम्ही.
तर आमचे मेव्हणीला आणायला चाललो आहे मी, तुम्हाला माहीतच आहे. आणि साडू आमचे आजारी आहेत, ते हॉस्पिटलमध्ये आहेत, त्यामुळं मी मेव्हणीला आणायला चाललो आहे. आणि आज संध्याकाळी एक कार्यक्रम पण आहे छोटासा सासरवाडीत, आम्हीच ठेवला आहे तो. काहीतरी माहेरची पूजा करायला लागते. जर वेळ मिळाला तर त्याचा पण ब्लॉग एक बनवेन मी. तर सध्या हे आपण नंदगावच्या चौकात आलेलो आहे. मेन नंदगावच्या चौकात आलेलो आहे. असे दुकानं वगैरे आसपासच्या खेड्यातली लोक काही पण केक वगैरे किंवा साहित्य जर कपडे वगैरे पाहिजे असेल तर नंदगावातच येतात. कारण बऱ्यापैकी मोठे दुकान इथं आसपासच्या खेडेगावात प्रत्येक दुकाना गावात असतीलच असं नाही. इथं आता गणपती सण आल्यावर जवळ आला आहे, त्यामुळं स्टॉल लावलेले आहेत. म्हैसूर पाक ची बर्फी, खाजा असू दे, बालुशाही असू दे, पाहुण्यांच्या घरी जाण्यासाठी हे हॉस्पिटल आहेत. तर गावाकडचे पण रोड छान झालेले आहेत, कॉन्क्रीटचे रोड झालेले आहेत. तुम्ही बघू शकता एकदम की इकडं खाजा वगैरे विकायला थांबले आहेत. असं एकदम छानसे असे रोड झालेले आहेत. बघा हा रोड बघा, तर तुम्ही बघू शकता खेड्यात पण चांगले असे बिल्डिंग्स झालेले आहेत, आपल्याला बघायला मिळतात. एकंदरीत गावाकडची जो कौलाची घरं होती ते आपण आता मिस करतोय, ते आता कुठंतरी आपल्याला मिळेना बघायला. हे बघा आता पुढे एक बिल्डिंग आहे, तुम्हाला दाखवतो. तर सांगायचा मुद्दा एवढाच की सिटीमध्ये असं एवढं आपल्याला बांधता येऊ शकतच नाही त्यांच्यासारखं. तर हे किती प्रशस्त आणि किती हे केले तर बघू शकता. बघा दारात झाडं वगैरे, किती अंगण रिकाम आहे आणि किती छानसा असा लुक केला आहे बिल्डिंगला. तुम्ही बघू शकता एकदम छान छान केले असं. गावाकडचा रोड. आता नंदगाव आपण हे गावाची हद्दी एकदम लहान लहान आहेत. आता नंदगाव पण संपलं, आता थोड्या वेळात एकोंडी गाव येईल. तर सांगायचा मुद्दा एवढाच की लहान गाव. आता पुढे एक बिल्डिंग बघा, रानातच बांधले शेतकऱ्यांनी. ह्याला म्हणतात शेतकरी पॉवर. शेतकरी पॉवर काय आहे? हे रान आणि हे बिल्डिंग. ही अशी बिल्डिंग दाखवा मला सिटीमध्ये आणि सांगा या ब्लॉग. तर शेतकऱ्यांना तुम्ही हलकं समजू नका, हवा असते त्यांची. आपण राहणार 10 बाय 10च्या खोलीत. हां, बघितला ना बिल्डिंग. तर सांगायचा मुद्दा एवढाच की की तुम्हाला खरं म्हटलं तर मुली, जे लोक म्हणतात की बाबा हां मुली आम्ही सिटीतच देणार, असाच पाहिजे, नोकरीवाला पाहिजे, तर येऊन बघा इकडे एकदा की इकडं जेवढा तुमच्या घराची पूर्ण जागा असत्या तेवढा त्यांचा फक्त अंगणातला एक 25% भाग पण नसेल, एवढा त्यांचा अंगणच असतं शेतकऱ्यांचं.
आणि घरात काय विषयच नाही, घरात सगळं शिल्लक असतंय. तर हे बघा रोड कसा आहे. आणि अशा रोडला जर तुमचा एखादा पाहुणा आलाच तर तो तर एकदम आनंदीच होऊन जायला पाहिजे. तो म्हणायला पाहिजे वा, इकडं आल्यावर मस्त आणि 4 दिवस राहतो, सिटीतला माणूस आला तर म्हणायला. तर तुम्ही बघू शकता गावाकडचं हे सगळं शेण, हे जे जनावरांचं शेण इथं टाकतात, नंतर शेतासाठी ते खतासाठी वापरतात, साठवतात आणि ज्या वेळेला पीक निघेल त्यावेळेला ते खत म्हणून त्याचा वापर केला जातो. बघा हे शेण असं गावातले लोक असं सगळे गावात आणून टाकतात आपापल्या हातीनुसार. इथं काय कोणाची इथं सिटीसारखं काय चोरा चोरी भानगड बिनगड पळवा पळवी असलं काय नाही. किंवा इथं तुम्हाला मनोरंजनासाठी तुम्हाला पिक्चरचा थिएटर असू दे, पिझ्झा सेंटर असू दे, किंवा तुमचे शॉपिंग मॉल असू दे मोठे मोठे, हे असलं काही नसलं तरीसुद्धा इथं तुम्ही तुमच्या मनाला इथं शांतता असणार, तरीसुद्धा तुम्ही इथं आनंदी राहू शकता. बघा हे गावाकडचे रोड बघितल्यावरच तुम्हाला इतका आनंद होईल की ह्या अशा छोट्या छोट्या गल्लीतून जाताना आणि आपला एक एखादा मित्र सवळकरी ज्यावेळेला भेटेल इथं आणि आपण त्याच्याशी चार गोष्टी गप्पा मारत, त्यात जो आनंद आहे तो आनंद तुम्हाला कुठेच मिळू शकत नाही. कारण सगळं मिळून इथंच ठेवून जायचं आहे. चार गोष्टी आणि मैत्री हीच आपल्याला आयुष्यभर सोबत राहणार आहे. तर हे गावातले रोड बघत आहात तुम्ही, आपण एकोंडीमध्ये एंटर केलोय. हे गावातल्या छोट्याशा गल्लीतून येत आहे. आम्ही शॉर्टकट घेतला आहे मी थोडा, गावाच्या मेन चौकातून आलो नाही, तुम्ही बघू शकता. तर सांगायचं छान असा एकदम खतरनाक झालेला आहे, बघू शकता तुम्ही. तर आमचे मित्र भेटला तिथे अनिल, तर पुढं तर हे अनिल मगदूम म्हणून आहेत. नमस्कार.
तुम्हाला सांगायला.
तर आमचे मित्र अनिल मगदूम आत्ताच गेले. हे श्री नागनाथ देवालय बघितलं असतीला, एकोंडीमध्ये आम्ही आलोय. तर हे गावाकडचे रोड आणि गावाकडची माती. तर मेवणीला आपण आणायला चाललोय, तिला आवरून बसा सांगितलेलं, आवरल्या का बघूया आपण, त्यांचा एक्सप्रेशन आपण कॅप्चर करूया. थोड्या त्यांनी सॅड पण असणार आहेत, कारण त्यांचे मिस्टर आहेत आजारी, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत सध्या, त्यांच्या पेशी कमी झाल्यात.
तर तुम्ही सर्वजण म्हणत होता तुमचा चेहरा दिसत नाही. माझा फ्रंट कॅमेरा झालाय खराब, तो घालायचा आहे, त्याला रिपेअर करायला काय मुहूर्त लागेना, त्यामुळे सध्या तर बॅक साईडनंच कॅमेरानंच मी बोलतोय. लवकरच कॅमेरा बसवतो आणि फ्रंटमध्ये आपण लाईव्हमध्ये असं बोलायला येईल काय असेल ते. सध्या तर मला गाडी पण मारता येत नाही, त्यामुळं खरं तसंच चालू आहे आपलं. तर तुम्ही बघू शकता मेहुणी जिथे राहते त्या गल्लीत आलेला आहे. त्यांची फॅमिली जॉईंट असल्यामुळं आहे त्यांचे घर, त्यांची फॅमिली जॉईंट आहे, त्यामुळं सगळे एकत्र असतात. तर हे घर आहे त्यांचं, सोलर वगैरे सिस्टमॅटिक. काय बरं आहे, जरा बघतो काय काय. तर हे आलेलो आहे आपण. हे मेहुणीबाई इथं बसल्या एकदम शांत. आवरले का? TV बघायला आल्यात. आवरले काय हो? पिशवी घेऊनच बसल्या. बघू शकता तुम्ही मेहुणीबाई आमची. तर TVचा नाद बघितला ना कसा आहे. तर मेहुणीबाईंनी TVचा नाद म्हटल्या म्हटल्या आत गेलेले आहेत. जाऊ काय आज ते हेच नदीचे परडी सोडायचं ते हे करून घेतो. हां, काय काय आहे ते आवरून घेतो एकदाच. तर हे आमच्या मेहुणीबाईचं घर आहे. हा त्यांचा म्हशीचा गोठा आहे. तर म्हशीचा गोठा बघूया आपण एकदा कसा आहे. हे वैरण इथं ठेवले आहे. हे गावाकडं अशी म्हशीचा गोठा आहे. म्हशी इथं निवांत रवत करत आहेत. इथूनच आपल्याला दूध मिळते. हे असं अरेंजमेंट आहे त्यांची सगळी. तर तुम्ही बघितलं असशील की शेतकऱ्यांचं पॉवर काय आहे, ब्रँड शेतकरी का म्हणतात, ह्याच्या मागचं कारण हेच आहे. बघा वर 2 सोलर आणि ही बिल्डिंग, त्याला म्हणायचं शेतकरी ब्रँड.